हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलोय पुण्यातील प्रसिद्ध तुळशीबागेत खरेदी करण्यासाठी. सर्वात आधी तर मुलांची खरेदी. उत्कर्ष आणि स्वीटूसाठी येथील शर्ट पॅन्ट खरेदी केले. तुळशीबागेत खरंच खूप गर्दी असते, परंतु खरेदी करण्याची आवड असलेल्यांसाठी हे एक स्वर्गच आहे. पहा ही इमिटेशन ज्वेलरी, एक से बढ़कर एक ज्वेलरी येथे होती, परंतु नेमकं काय घ्यावं हे कळतच नव्हतं. तुळशीबागेत फिरताना आम्ही प्रसिद्ध गणपती बाप्पाचं दर्शनही घेतलं आणि मग वेळ आली पेटपूजेची. येथे आम्ही घेतला गरमागरम बटाटा वडा सांबर आणि बटाटा वडा रस्सा. ताईंनी टेस्ट केला बटाटा वडा सांबर आणि त्यांना हे खूप आवडलं. आणि मग मी टेस्ट केला हा रस्सा वडा. रस्सा वडाही खूप टेस्टी होता. मुलांना मात्र स्पंज डोसा आणि मसाला डोसा खायचा होता. उत्कर्षला तर हा स्पंज डोसा खूप आवडला. त्यानंतर स्वीटूने टेस्ट केला मसाला डोसा, परंतु तिचे एक्सप्रेशन पाहून असं वाटतंय की तिला मसाला डोसा नाही आवडलाय. थोडं पुढे गेल्यावर आम्हाला स्वामींची अतिशय सुंदर मूर्ती दिसली. नवीन घरात राहायला गेल्यावर आम्ही ही मूर्ती नक्कीच विकत घेऊ. उन्हात शॉपिंग केल्यावर थंडगार आंब्याचा ज्यूस मिळाला तर आणखी काय हवं. हा आंब्याचा ज्यूस खूप छान होता. आवडला का व्हिडिओ? नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.